नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे 7:45 वाजलेत. बागेत थोडंसं ना फेरफटका मारले, म्हणजे जे जे कांड्या वगैरे लावले होते ना पावसात फुटतात म्हणून. यावर्षी पाऊस पण लवकर चालू झालाय. म्हटलं चला वेळेत लावले की नाही थोडंसं 4 महिन्यामध्ये सुधारते ते झाड, परत टेन्शन नाही. तर एक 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 ना म्हणजे त्याला डोळा आलाय, म्हणजे फुटायला सुरुवात झाली, चांगलं वाटतंय. तर गुलाबाचं आणि जास्वंदीचं असं 2 थापे मी लावले, 2-3 थापे लावले होते, पण छान फुटायला लागले, भारी वाटते. आणि भरपूर असं आणखी ढगारा भरलेले. आणि काल मिसळ पाव केली होती ना, तर एक चांगले एक 10-12 पाव शिल्लक राहिलेले आहेत. म्हटलं आता ते पाव वेस्टेज घालवण्यापेक्षा म्हटलं आता आपण त्याचं काय तर करावं म्हटलं, तर वडापावच बनवून घ्यावं म्हटलं. आणि सईची आज ट्रीटमेंट आहे दाताची, तिची क्लिपांची ट्रीटमेंट आहे. तर गेल्या महिन्यात हुकली होती, म्हणजे आम्हाला ती तारीख लक्षातच आलं नाही, तारीख गेल्यानंतर लक्षात आलं. आणि बाहेरून डॉक्टर येतात ना, पुण्यावरून डॉक्टर येतात, त्यामुळं काय उपयोग नाही. म्हटलं चला जसं जसं म्हणजे आपलं चुकत महिना महिना वाया जाईल ना तसं ते दात खाली यायचं मग राहतं. कारण काय होतंय, दर महिन्याला ना दात आवळतात, त्या म्हणजे एक दात तर तिचा आलाय खाली, दुसरा दात किंचित राहिलाय. तर खूप लवकर रिझल्ट आलाय सईचं तसं जर म्हणायला गेलं, कारण की ते दात तेवढे पुढे नव्हतेच, त्यामुळे आला असेल म्हणते मी. तर त्यासाठी ना आधीच ना डाळ भात लावले. आज मुगाची डाळ शिजत घातली आणि भात, कारण की तिला चांगलं 1-2 दिवस कसलंच खाता येत नाही दातांना. म्हटलं चला डाळ भात लावून घ्यावं आधी. आणि इथं बेसन पीठ वगैरे सगळं काढून घेतलंय, तर बेसन पीठ आधी मिक्स करून घ्यायचंय. तर चला तेल वगैरे काढून घेतलंय आणि हेही मळायला गेले. तर इतक्या लवकर करून काय करू म्हटलं, फक्त तयारी करून घेते. जसं की बटाटा वगैरे आहे ना, पूर्ण त्याचं ना साल वगैरे काढून बारीक चुरा करून घेते. आणि बागेतला कढीपत्ता आण म्हटल्यानंतर सईनं असं कढीपत्ता आणून दिलाय. आणि कढीपत्ता पण हे बघ मस्त आपलं त्यावर ते रोग होता उन्हाळ्यामध्ये, पांढरे पांढरे टाकं होते, ते टाकं पण ना पूर्ण निघून गेलेत. आणि पाव फ्रीजमध्येच ठेवले, जेणेकरून ना म्हणजे चिकट चिकट व्हायला पण नको आणि वाळून जायला पण नको म्हटलं. आणि कॅरी बॅगमध्ये ठेवले. आणि जे चपात्या रात्रीचे वगैरे राहिलेले होते ते पण थोडंसं असं पसरून ठेवले, आपल्या लकीला होऊन जातात. चुलीवरती स्वयंपाक करायची ना 4-5 5-6 एक्स्ट्रा करायची, पण आता गॅसवरती लकीला पण अगदी मोजून त्याला पण असं चालू आहे. तर इतके पाव राहिले, डबल कॅरी बॅगमध्ये मी रॅप करून ठेवले, जेणेकरून हाय असंच आपले पाव आहेत ना मऊसूत राहिले, जसं की बेकरीतून आणलेत ना सेम त्याच पद्धतीचं. चला तर वडापाव करायला घेते. त्या पिठामध्ये ना थोडंसं मीठ आणि ओवा ना थोडंसं चोळून घेतलं मी. तर ओवा आणि अगदी किंचित सोडा घेणार आहे, जास्तीचं नाही, खूप तेल पेतात मग वडे. आणि हे सगळं ना पाणी घालून एकजीव करून घेते. ना लवंगची पूड केलते ना तेच भांड आहे. तर हिरवी मिरची आणि पुदिना नाही आहे, तर लसूण, आलं आणि थोडं कढीपत्ता बारीक करून घेते आणि इकडं कांदा चिरून घेते. तो कांदा कोण घालत नाही, पण आम्ही घालतो, मी वहिनी, तर त्याची सवय पडली. आणि पुदिना जर बोललं तर सोलापूरमध्ये ना पुदिना म्हणजे 12 महिने तुम्ही जर घरी माझ्या गेला तर 12 महिने तुम्हाला पुदिना भेटणार. आणि आपला उन्हाळ्यात लावला होता पुदिना आणि तो का माहिती आता बाहेर जाऊन बघून आले, नेमकं जळून गेला. ठीक आहे, काही हरकत नाही, फक्त ह्याला आता पुदिना नाही आहे. बघा आपले एक 4-5 बटाटे मी शिजत घातले होते, गार व्हायला ठेवले. आणि ह्याच्यामध्येच कोथिंबीर आणि ह्याच्यामध्येच ना थोडंसं मीठ आणि इकडं जिरे मोहरी टाकले तडक्याला. आणि हे आपलं वाटण टाकून घेते. मसाल्यामध्ये ना हे बघा हळद टाकले आणि सगळं मिक्स करून घेते आणि हे गार करून घेते. हे गार होईपर्यंत तोपर्यंत मला ही डाळ आहे ना शिजलेली भरपूर अशी पातेलं झाले तिथं, तर हे डाळ ना वरण टाकून घेते ह्याच पातेल्यामध्ये, तोपर्यंत हे आपलं गार होऊन जाते. शेवटी ना फोडणीमध्ये कांदा घालायचा राहिलाच, असं काही हरकत नाही, तोंडी लावू. आणि मिरची पण मी नाही तळणार, कारण की मिरची आता कोणच खाणार नाही, इतकं तिखट मिरची आहे, त्यामुळे मिरचीमध्ये मी काय तळणार नाही. आणि आधीच बाहेर पाऊस वगैरे पडतोय ना त्यामुळं, आणि जास्त पीठ पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही, अशा पद्धतीचं ना पीठ आपलं तयार करून घेतलेलं आहे. तर 9 पाव आहेत, तर 9च वडे करणार आहे. तर एखादा वडा जास्त करते, चपाती बरोबर पण एक नंबर लागतंय. तर असे गोळे एका बाजूला ना वरण फोडणीला टाकले. आणि वरणामध्ये ना मला हिंग खूप आवडतोय, तर वरणाला हिंग टाकताना आपल्या ह्या वड्यात पण थोडंसं मी हिंग टाकलेलं आहे, हिंगाचं चव एक नंबर येते. तर हे बघा ह्याच्यामध्ये मिरची पण मी भरपूर टाकले, त्यामुळे अजिबात तळणार नाही मिरची, कोणच खात नाही. तर हे असे गोल गोल गोळे करून घेते. पीठ ना आपलं शिल्लक राहिलं होतं, तर जे कांदा विसरले होते त्या कांदा ह्याच्यामध्ये घातले. म्हटलं चला पीठ ठेवण्यापेक्षा त्याची भजी तोडू, भजी चपाती एक नंबर लागते. आणि चटणी बनवते. आपला जो भुगा आहे, भुगा घेतलाय थोडाफार आणि लसूण तिखट, तर हे बारीक करून घेते. आणि खरंच आपले वडे अतिशय सुंदर असे पडलेले आहेत. हे बघा अगदी मोठे मोठे असे वडे पडलेले आहेत, एक दोन खाल्लं की आउटच होऊन जाते. तर चला पटापटापटा सगळे आवरायला लागले आणि खाऊन पण घेतोय आता. तर या सगळ्या तुम्ही पण खायला.
माझा भाचा आलाय तर जांभळं पाहिजे. काय या? चप्पल वरती चप्पल कशाला? तर म्हटलं आता असे मोठे मोठे जांभळं पण आलेत. हे धरा, कॅरी बॅग टाका भरपूर. ही जेवढी आहे ती ना त्या बाजूस तुम्हाला येते काढायला बघा, असं पण वेस्टच चालेल जांभळं. भारी. इथं आणि याचं वातावरण थोडं आहे स्वच्छ सध्या तरी. कुणाला मम्मीला खाऊ वाटायले का तुम्हाला?
मम्मीला.
मम्मीला खाऊ वाटायले?
मला पण आवडतात.
चाललंय गावाला?
गावाला नाही अजून हाय.
हाय का?
हो.
हो, ह्या बाजूला इकडे पण आहे ते. अहो, चुटुकला तुमच्या ते समोर आहे बघा इथं हातापाशी. इथं इथं ही हात हाय सोडलं. जाऊ इथं, इकडं लय मोठी ती. मामा भरपूर काढाले ते भाच्यासाठी. होय मामा, मामा काढा बास, कशाला खराब होते बाळ. आता निघू दे आता, पावसामुळे टम गच्च झाले ते मोठ्याच्या मोठ्या. ह्या बाजूला येते का हाताला यायचं नाही ते. हा? वरती येते का? हाय तर कडायला येतं, पोचत नाही हात. <laughs> मामा इथे येते का वर हाताला? बघा इथं इथं बघा तुमच्या डोक्यात नुसतं थापी वडा. बघू प्रज्वल काढलं बाई मामा ना. हा एक वडा असं धरा की. <laughs> तेव्हा टच आहे टच अगदी जांभळं आणि फ्रेश द्राक्ष तोडल्यावर तोडाले ती मामा. हा चला, हे प्रज्वलच्या नशिबात होती एवढी. ही मागची आहे ती नाही हो सगळी जांभळं बारीक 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 तरी बी आहे ती हिरवी अजून. ओ का इथे काय बघा, इथं जाऊ का समोर आहे. हे का इथं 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 पुढं. हा हाताचे वर पुढं एकदम पुढं.
अजून एक हो का?
हम्म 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 हम्म. हा तिथंच हात गेला ते ऑटोमॅटिक. हा ते त्याच्या वर त्याच्या त्याच्या खाली आहे ते. हा दिसलं का? हा ते ऑटोमॅटिक दुसरी सापडते ते नाही. हा, खराब होते ते, खाऊ दे. इथं पण इथं दोन आहेत. <laughs> कटा कटा द्राक्ष तोडायला. यो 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 माझ्या हाताला येते काय? काढ काढ काढ. अका इथं, अका इथं दोन आहे ते. आम्ही धरलंय, तुम्हाला परत दिसायचं नाही.
अगं
काढ. हा बाबा काढते तर.
नाही मला एक द्या.
परूला एकदा.
नको.
ते काढ खराब टाक त्या. बस का एवढी?
ओके, खुश जाओ.
बस बस.
चला.
तुम्ही सावकाश उतरा, काम लावू नका सावकाश.
हा घडच खराब आहे.
चला चल.
चला परी ये लवकर, उशीर होते.
घडच खराब आहे पूर्ण.
पावसानं का चावत नाही.
हो काय मला. ए, पहिली चप्पल घे माझी तिथं.
Thank you. कुठे?
Welcome. <laughs> चला सरचं दात दाखव ग जरा आवळाच्या अगोदर. तर सईचे हे दात आहे ना, हे दात मध्ये होतं, ते दात आता लेवलला आलंय. इकडचं पण आलंय, थोडा आलाय. एक महिना चुकलं ना आपला. नको हात लाव त्याला. आणि लकीचं बेल्ट आवळा झाला होता ना, थोडं ढिल्ल केलंय. शेवटचे आता ह्याला आणलाय. लकी शेळीचं दूध पिऊन पिऊन तयार झालाय. आणि परी पण चालले सई बरोबर दवाखान्यात.
गुबगुबीत झालाय.
जाओ लकी,
जाऊ दे, काय
जा. होय हो. सहज परला विचारा की, म्हणजे चालतंय का? तिच्या वर्गातल्या मुलींना केलंय म्हणते ती क्लिपा. विचारायचं काय जातंय का नाही का? आ शाळा चालू झाल्यावर
मी आता चौथीत आहे, म्हणजे मला फक्त 2 वर्ष नाही, 3 वर्ष थांबायला.
5, 6, 7 3 वर्ष. परीचे 2 दात पुढे असल्यामुळे प्रॉब्लेम येते, दुसरं काय नाही. जा.
काय घ्यायला का रे? पावती घेतली का?
हा पावती घ्या मेन.
पावती पावती.
<laughs> चला बाय. असंच रुटीन चालू होते शाळा चालू झाल्यावर. <laughs> बाय. आणि हो का पाऊस चालू झालाय नाही तर चिनी गुलाबाला सुरुवात झाली. व्हाईटवाला आहे तर हेच फोडून मी ह्या कुंडीत पण टाकलं थोडंफार. आणि इकडं आहे गुलाबी झाडांना कलर. चिक्कू पण खराब होते आता. चिक्कू पण भरपूर आहेत अजून झाडाला, चिक्कू काय संपलेच नाहीत. लकी खातोय. होती आत्या सकाळी ह्याला दिले हो निशा ताईला. काय तुम्ही जांभळं कमी आणि पालच पडा लागलाय. <laughs> तर ह्या आत्या आहेत ना, आपल्या बलुतेदारी आत्या आहेत त्या. तर त्यांना मका द्यायचं होतं. त्यांची मका पण दिले, त्यांचा पण मान असतो, मका दिले. साक्षी कितवीला गेली का? पाचवी. बहुत पाडली की आजीन तरी पण जांभळं. लयच मार द्यायला लागलाय त्या जांभळ्याला, चेंदा मेंदा झालाय.
इकडे आहे ती हो. इकडची पत्र्यावरची काढली सकाळी. काढली सांगते काय निशा ताईला दिले. आता हे पाला आमच्या शेळ्याला होते आता, मग काय करायचं आता? गोळा केला सगळं बलूतो वा. इकडे ना आत्यांसाठी ठेवलंय चहा, म्हटलं चहा घेऊन जा आता. पण कोंड्यासारखं झाले का?
सरक जाई जाई जुई.
सावकाश सावकाश.
जाई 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 जुई.
आणि इतकी काळजी घेऊ ना, परीच्या पायाला बारीक गोम चावले, पण कळालंच नाही केव्हा चावले. गट्टू होऊन बसलाय गट्टू. ए नको बाई, आता तुम्ही मोठ्या झाले, अंगावर नको परी. परी यांचं वजन वाढलंय आणि ना इतकं हे होऊन बसलंय ना, तर लेकरू सहन केलंय.
हा. एक गप्प.
बारीक गोम होते त्यामुळे वाचले परी. हे काटा आहे ना बाबाकडनं काढून घेऊया परी.
आ नको.
एवढं असं फुगलंय, बारीक गोम चावलंय. थांब थांब, सरक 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 सरक.
अय काय झालं जाई? वेट करायली. कधी येऊ मी पायावर?
वेट कशाला करते, सरका.
कधी येऊ माझ्या मांडीवर? आय आलीच की, आलीच की. ऐ गो ऐ गो, दुसरी पण आली.
थांब थोडंच.
अगं बाई, अगं बायांनो कसं करता ग तुम्ही?
ए नको परी, त्यांचं वजन वाढलंय, हाडावर बिडावर पाय बसल.
आल्या त्या.
आणि ना सगळं हडकल्याशिवाय पण अजिबात गवत वगैरे काही काढता येत नाही.
उतरता प्लीज.
जसं की बागेतलं बारीक बारीक बारीक, कारण की दुपारी पण पाऊस पडून गेलाय.
जाई जाई जाई, अगं जाई,
हे बघ तिथं पाणी उभारलंय. त्यांना जरा फिरू दे पिल्लू, थांब. आपण त्यांना कट काय तर कट करून घालू.
अगं जाई, येऊ नको ग जुई.
हे शेवग्याचं घालावं का काय कळना मला.
I I ग मम्मा.
ए हे सर उतर परे परे उठ परी, ते गोम चालू तिथं हे लात मारतील.
ए जाई जुई, जाई.
आणि बिन लागायचं जे आहे ना, थोडं थोडं आता शेळ्यांना दुसरं खायला पण काय नाहीये. आणि थोडं जर ओलं गवत वगैरे झालं तर अजिबात त्यांना करता येत नाही.
आई त्या शेळीलाच काहीच नाहीये खायला बघ.
ते बाबा आले ना, ते पत्र्यावरचं जांबाचं कट करून घेऊया.
हा दाट आले, दाट आले.
यांचं खायचं पण हा, आणि ते पाणी पडून पडून पण पत्र्यावरती खराब होते ना पत्रा. खायला का गंगू?
हा होय, संगूला दे की, ती बघत बसली.
गंगू खायला गंगू? हा थांब थांब बाई देते. चल एक दोघीला पहिला सामान टाकते, मग काढू इकडे तिकडे.
ती बघ, ती बघ कशी करते. तिला दिलं, मला का दिलं?
खायला काय चिंचेचं तीन कामाचं आहे. तर हे बागेत ना चिंच मोठी पण होऊन द्यायची नाही मला, कारण की आपलं बोर पण जवळ आहे आणि बोरच्या ह्याच्यामध्ये ना मुळ्या पण जाऊ शकतात आणि मळ्या चिंचेचं झाडं भरपूर आहेत, त्यामुळं घरात चिंचेचं झाड नकोच, कारण की फळांच्या झाडाला हानिकारक आहे. फक्त मी हे काय ठेवलं सांगते तुम्हाला. जसं की बघा थोड्या थोड्या पांदी आल्या की आपल्या शेळ्यांना घालण्यासाठी, हे असं पावसाळ्यात उपयोगी पडते मला माहिती होतं, त्यामुळे मी हे काढलंच नाही. आता एवढं घातलं ना 8-9 वाजता ह्यांना बघायचं काही काम नाही. आणि ह्याचं बघ शिकाकायचं झाड पूर्ण जळून गेलं होतं आणि इथं पत्रा जाळत होतं.
होय अगं.
आई म्हणतात ते शिकाकाय झाड आहे ना पूर्णच मुळासकट काढायचं, कारण की 3-4 वर्ष झालं तर ह्याला काय शेंगा नाहीत काय नाही.
असंच हे झाड आहे. तर बघू ह्यांना विचारून हे झाड काढायचं का काय करायचं बघते. आणि आता ह्यांना ना जनावरांची सोय करते आधी. ती वरडायला लागली नाही.
आई, उगाच काट घुसतात.
ओ. काटा पण घुसते आणि त्याला शेंगा लागलं तर काय वाटत नाही का? शेंगा बी नाही ते त्याला.
काहीच नाही अगं.
शेंगाच तर काय वाटत नाही. हे बघ, ज्या झाडाला पाणी घालत नाही ते झाड एक नंबर येते. ज्या झाडांना पाणी असते तर त्या झाडांना एवढं काय नाही. आणि चिकू झाड हे पण <laughs> एवढं थापी वाढली होती, तर हे पण चांगलं आता पावसानं फुटलंय, चांगलं फुटलंय.
जरा जरा यायले आता.
तर हे असं आहे ना, शेवरी ही ती शेळ्यांचं.
आई, मला एक कळत नाहीये, गुलमोहराचं झाड वाळलेलं आणि फुलं कशी लागली?
हो. अगं हे असंच असते, 6 महिने वाटतं आणि 6 महिने चांगलं राहतं.
<laughs>
चल, आता काय कुठलं काढू करू गं? तिथं पाय घसरेल बाई. जाय खुश, जाय खुश, जाय खुश, पळत आली, पळत आली, आईकडे पळत आली. तुमची सोय आहे. चला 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 चला, मला माहिती होतं.
ए जायची.
आवड मला पाडा, दोघीच्या मध्ये पाडा.
<laughs>
हे तुला धर, ती पेरू तर खा की बाई. ते तुम्ही दोघं खा. इतकी काळजी घ्यावं लागते ना.
किती पटापट खायला लागले जायची. अरे कुठून तोंड करताय?
जनावरांचं ना जरा पावसाळ्यात हालच असतात आणि त्या शेळ्या म्हटलं की ह्यांना ना पाऊस अजिबात बिलकुल चालत नाही आणि असं नाश करतात. काय करायचं? दुसऱ्यांचे बघितलं तर जनावर अगदी ना बुडासकट सगळं खाऊन टाकतात. हे असं नासाडी करतात, हे एक वाईट वाटते मला. चाललं ह्यांचं खायचं, खाऊ दे.
हे बंद कर ग.
काय ग, बरं झालं आणलाच.
हे बंद कर.
हे पण आले मळ्यात ना. ह्यांची पावसात अपदाच आहे बघा. काय जरा ओल कुठे अगो बाई सापडायची नाही ती मला. हे ना कुठे ठेकून बांधे उद्यापासून.
नाही ना, मोकळं सोडायचं त्याला काय.
ओय ओय, हे बघा पळून गेला तर कळायचं बी नाही.
हे पायात काय झालं त्याला?
बघा नाही काय झालं.
लंगडायला लागले. चला.
हे तर चढ तिथं चढ.
हे सगळं टाकू का?
हे आत्ता जरा टाकले मी, थोडं टाका आणि ते खुर्चीवर टाका बांधून. सकाळ हा टॉवेल त्यात आणलाय.
बांधून काय मला.
सकाळी टाकायला नको का? सकाळी आबाळ भरलंय हे बघा, गच्च अजून आहे असं होऊन बसलंय.
टाकते का मग हे तर? इथं टाकू का?
टाकायचं थोडं थोडं टाकायचं. आता टाकलंय जरा, सोय केली मग काय करू. थांबा रे थांबा. ते कुठलं बांधावर चाललंय काय?
वस्ती समोर जा.
थांबा थांबा, ओढ अशा खात्यात आहे ना आणि नाश करते त्याने. चला तोंड कर
नाही खाते ते चांगलं चांगलं आहे ना.
खाते ते. ए धर, जायचंय तुला धर. नाही हे बांधून कुठं ठेवू आता? हे चिंधीत बांध.
हे बांधून चिंती घे.
आणि आज दिवसभर ना ब्लाऊज शिवलाय आणि पाऊस पडायला चालू झालं लगेच. ते पटकन असं बांधावं लागतंय. तुम्हाला दाखवते शॉर्टकटमध्ये शिवलेला ब्लाऊज. चला तिकडे चला, तिकडे चला.
त्यांना ठेव बाजूलाच.
अरे बाई, ही यांचं आवडतं खाद्य शेवरी.
हा, टाक त्यांना टाक.
शेळ्यांचं. थांब थांब, हे धर तुला. इकडे जायचो इकडे. ओक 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 ओक, या या या. लक्ष नाही. शेवरी आवडतं खाद्य. पाऊस मळ्यात जास्त पडलाय काय?
हा.
मळ्यात?
बरं आहे.
बरं आहे ना?
हम्म.
ए बाळा, आधी ते टाकलं ये. किती बरे दुखायला म्हणते की गोम चावलेला.
नाही काय होत नाही त्याला. तिकडे ते वडून खायला तिकडं, तिथं ठेवू नको.
काढून खाते. मग तिकडे पत्र्यात नेऊ काय मग?
कुठं पत्र्यात?
आपल्या तिथं.
हा, तिकड नाही.
नाश करते झाला अजून दुसरं काय.
हम्म.
चला, फ्रेश व्हायचंय मला अजून.
ते मागे यायला लागली बघ. ए, ये.
चला तिकडे ये.
चल इकडे. चल.
ये इकडे.
चल. चल.
लय आगाऊपणा करायला लागले. दिसतंय.
होय.
आणि जेव्हा आम्ही सीमाताईला म्हणजे म्हणजे नंदेला साडी आणले होते ना, त्यावेळेस आणलेली साडी ही. तर हे बघा, अशा पद्धतीचा मी गळा शिवले. तर पान गळा आहे हा. तर असं मी लेस वगैरे केले. हे बघा, अशा पद्धतीचं थोडंसं लेस केलं का नाही, अगदी मस्त दिसतो ब्लाऊज. आणि इतकं भारी फिटिंगला बसलोय ना, खूप छान. अशा पद्धतीचा ब्लाऊज शिवलाय मी. आणि आज परी गेली होती सई बरोबर. होय परू, दिवस कसा गेला दवाखान्यात? हा, चांगला गेला नाही? 3-4 तास कशासाठी गेले सांग की, कशासाठी गेली होती?
2 तास थांबलो, 2 मिनिटात आलो.
<laughs> 2 मिनिटाचं काम. बघू त्रास काय झाला आज ग?
हा दात दुखायला लागला.
कुणीकडचा? इकडचा. मी सकाळी जे बोलले होते ना, हा, एक दात खाली.
म्हणजे ते म्हणले हा दात पूर्ण आलाय खाली.
हा.
ह्या दाताला त्यांनी त्यांच्या ह्याच्यानं पूर्ण असं खाली खाली दाबून दाबून घेतलं. थोडा घेतलाय, थोडा आता होईल म्हणलेत महिन्याभरात.
हा. दुखते काय ग?
मग म्हणजे महिन्याभरात आता थोडं राहिलं ते पण होईल आता.
हा. म्हणजे आता सईचे दात, सईचं आता म्हणजे ह्या वर्षी टेन्शनच जाते. असं कर बघू आमच्यासारखं इंग असं. आलेत आलेत दात जागेवर आलेत.
ह्या बाजूचा पूर्ण आलाय म्हणले, ह्या बाजूचा आता थोडा घेतला, थोडा होईल म्हणले.
होय ना? उमाता एक आहे तर काय सईचं कविताचं शॉर्ट का टाकलं नाही विचारलेलं आहे.
हा?
तुझ्याच आवाजात द्यायचं म्हणून ते राहिलं. आपण परत लगेच गावाला गेलो. कधी टाकणार आहे?
टाक उद्या नाही आज कधी पण.
हा, अस नाही, टाक तेवढं शॉर्ट. हा, आता पोरींची शाळा चालू होते तर अभ्यास अभ्यास परत चालूच असणार आहे.
हा.
मग ह्यांचं ना क्राफ्टिंग असते, काय काय बोलायचं काम, इतकं काय काय तयार केलं ना.
ते सगळं मग बंद होणार.
हा.
आता उन्हाळा सुट्टीत काय काय नवीन नवीन.
उन्हाळ्या सुट्टीत परत नंतर अभ्यास चालू इतकं केलं ना भयंकर, दाखवलं तर कमीच आहे, तर ते काय <laughs> दाखवलंच नाही. आणि हा ब्लाऊज कसा वाटला? आता माझे ना दररोज माझं तर एक टार्गेटच आहे, दररोज एक ब्लाऊज शिवायचं असं मी ठरवलं आहे, कारण की त्रास पण आहे ना कमरेचा, त्यामुळे जास्तीचं लोड मी घेत नाही. आणि डिझाईन म्हटलं की 4-5 तास जाते, त्यामुळं म्हटलं दररोज एक ब्लाऊज आपलं शिवून घ्यायचं. तर अशा पद्धतीचं मी ब्लाऊज आज शिवलेलं आहे. तर कसं डिझाईन वाटलं? आपलं साधं सोपं. मी का असं परफेक्ट शिकले नाही कुठं बाहेर, असंच यूट्यूबवरती बघून बघून शिकलेले.
चॅनेलवरती कोण नवीन आहे का त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.
चला बाय. संध्याकाळचा मला स्वयंपाक पण आवरायचा आहे.